15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. 1947मध्ये याच दिवशी भारत देश इंग्रजांच्या साखळ्यामधून मुक्त झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही. असंख्य क्रांतिकारकांनी आपले प्राण गमावले, तुरुंगात राहिले आणि अनेक वर्ष संघर्ष केला. ना पाण्याने पेटलं होतं, ना वाऱ्यानं विझलं होतं. ते तर क्रांतीचं अग्निकुंड होतं, जिथं स्वातंत्र्याचं स्वप्न जन्माला आलं होतं. महात्मा गांधीजींचं अहिंसेचं शस्त्र, भगतसिंगांचं धाडस आणि नेताजींचं जय हिंद घोषवाक्य, या साऱ्यामुळेच आपण आज मोकळ्या श्वासाने जगतो आहोत. आपण आज स्वातंत्र्याचा आनंद घेतोय, पण खरं स्वातंत्र्य तेव्हाच अर्थपूर्ण ठरतं जेव्हा आपण देशासाठी काहीतरी देतो. आपल्या शाळेत चांगलं शिक्षण, आईवडिलांचं ऐकणं, देशासाठी प्रामाणिक नागरिक होणं ही देखील देशभक्तीच असते. देश फक्त सीमेरेषांनी नाही बनत, देश बनतो माणसाच्या विचारांनी. स्वप्न असतं देश मोठा व्हावा आणि प्रयत्न असतो तो घडवण्याचा. आजच्या दिवशी आपण फक्त झेंडा फडकवू नये, तर आपल्या मनातही देशासाठी अभिमान फडकावा. चला, आपण सर्वजण ठरवूया, कोणत्याही क्षेत्रात गेलो तरी देशाला विसरणार नाही. भारत माझा देश आहे याचीच माझी ओळख आहे. स्वातंत्र्याचा श्वास आहे जीवामध्ये. देशासाठीच माझं सर्वस्व व्हायचं आहे. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. चॅनलला सबस्क्राईब करा, अशीच व्हिडिओ, नवीन नवीन भाषणे पाहत राहा. धन्यवाद.